खारीचा वाटा म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका शाळकरी विद्यार्थ्यानं आपल्या वाढदिवसाचा खर्च टाळून पूरग्रस्तांसाठी मदत केली आहे.
सोलापूर जिल्हाभरात यंदा मे महिन्यापासूनच पाऊस सुरू आहे. या पावसामुळं जिल्हाभरातील खरीप पिकं शंभर टक्के उद्ध्वस्त झाली. याशिवाय माढा, करमाळा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ आणि बार्शी या तालुक्यांमध्ये सीना नदीकाठच्या गावात पुरामुळं नागरिकांचं मोठं नुकसान झालं. अतिवृष्टीत यंदा शेतीचं तर नुकसान झालंच, शिवाय घराघरात पाणी शिरल्यानं धान्याची, संसारोपयोगी साहित्याची मोठी हानी झाली. जनावरांचंही मोठं नुकसान झालं. गेल्या काही दिवसांपासून पूरग्रस्तांवर अजूनही विस्थापित जीवन जगण्याची वेळ आली आहे. पुरामुळं शेतकऱ्यांची प्रचंड हानी झाली आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकारची होईल तेवढी मदत तोकडी पडणार आहे. पूरग्रस्तांसाठी मदतीचा आणि माणुसकीचा एक हात पुढं येण्याची आता अत्यंत गरज असून या दृष्टीनं खारीचा वाटा म्हणून वाढदिवसाचा खर्च टाळून दीड हजार रुपयांची मदत पूरग्रस्तांसाठी दिली असल्याची माहिती बोरामणी येथील इयत्ता सातवीत शिकत असलेल्या संस्कार अचलारे यानं दिली.